नमस्कार, नांदेड आज लाईव्ह न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज म्हणजे तेवीस मार्च या दिवशी नांदेड जिल्ह्याच्या राजकारणातील एक मोठी व्यक्ती, माजी मंत्री, माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर आणि त्यांच्या सुनबाई मिनलताई खतगावकर यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजितदादा गटात जाहीर प्रवेश होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा पवार यांच्या विशेष उपस्थितीत नरसी येथे आयोजित कार्यक्रमात हा पक्षप्रवेश होणार आहे. या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनेक दिग्गज मान्यवरांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. काँग्रेस पक्षाला रामराम करत भास्करराव पाटील खतगावकर हे दुसऱ्यांदा काँग्रेस पक्ष सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजितदादा गटात प्रवेश करत आहेत. याआधी मेहुणा तिथे दाजी म्हणत भाजपाचा हात धरला आणि आता मात्र अजितदादा गटाची घड्याळ हाती घेत असल्याने राजकीय वर्तुळात या पक्षप्रवेशाची मोठी चर्चा होत आहे. माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण हे भाजपात गेल्यानंतर भास्करराव पाटील खतगावकरांनी काँग्रेस पक्ष न सोडता स्थिर राहिले असते तर कैलासवासी खासदार वसंतराव चव्हाण यांच्याऐवजी मिनलताई खतगावकर ह्या काँग्रेस पक्षाच्या खासदार राहिल्या असत्या. भास्करदादाच्या एका चुकीच्या निर्णयामुळे मिनलताई खतगावकर यांची राजकारणातील एक मोठी संधी हुकल्याचेही बोलल्या जात आहे. नांदेड जिल्ह्याच्या राजकारणातील एक महिला राजकीय नेत्या म्हणून ज्यांची ओळख आहे त्या मिनलताई खतगावकर यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजितदादा गटात पक्षप्रवेशानंतर त्यांना राजकीय भवितव्य काय असणार आहे याकडे मात्र आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
आत्ताच प्रतापरावजी पाटलांनी सांगितल्याप्रमाणे येणाऱ्या तेवीस तारखेला माझा, ओमप्रकाश पोखरणा, डॉक्टर मिनल आणि मला मानणारे जे जिल्ह्यामधले कार्यकर्ते आहेत त्यांची संख्या खूप मोठी आहे, त्यांची नावं मी घेऊ शकणार नाही. त्यांचा प्रवेश आपले राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष खासदार सुनील तटकरे, माजी मंत्री नवाब मलिक साहेब, सहकार मंत्री आमचे बाबासाहेब पाटील आणि इतर राष्ट्रवादीचे महाराष्ट्राच्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये नरसी या ठिकाणी कार्यक्रम होतो आहे. त्या कार्यक्रमाला आपण मोठ्या संख्येनं यावं विनंती करण्यासाठी मी आणि प्रतापराव आज आपल्याला या पत्रकार परिषद आपण घेतलेली आहे. मला आपल्याला अतिशय नम्रपणानं सांगितलं पाहिजे, की ह्या भागाचा मी तीन वेळा आमदार राहिलो, तीन वेळा खासदार राहिलो. तुमच्या रामदास पाटील इथं कार्यक्षमता आहे, सी ओ म्हणून त्यांनी काम केलं. इथल्या चौकामध्ये आले की रामदासची आठवण येते तुम्हाला. तिथे आज बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती बसली आपली, अण्णाभाऊ साठे. तुम्ही जर सी ओ म्हणून आला नसतात तर मला वाटतं जागा मला मिळाली नसती. काय चांगलं काम केलं. मला आपण लोकांनी खूप वेळा संधी दिली. तर काल नांदेडला मला पत्रकारांनी विचारलं की तुम्ही जे वारंवार पक्ष बदलताय, नाही का तुमच्या सुनेसाठी बदलताय, त्याच्याकडे थोडा भाग असेल सुनेचा, नाही असं म्हणत नाही, पण मी असो प्रतापराव असो, आमदारकीसाठी किंवा खासदारकीसाठी पक्ष बदलाय ते आता आम्ही राहिले नाही. तीन वेळा आमदार, तीन वेळा खासदार, मंत्री, मुख्यमंत्र्याचा जावाई, मुख्यमंत्र्याचा मेहुणा, म्हणून राजकारणामध्ये आमदारकीसाठी कुठं मी पक्ष बदलेल असं आपण मनामध्ये आणायचं नाही. मी पक्ष बदलतोय, आज राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतोय. मला देगलूरचं लेंडी धरण पूर्ण करायचं आहे, देगलूरच्या पंचेचाळीस हजार हेक्टर जमिनीला पाणी द्यायचं आहे. आणि हे जर मला करायचं असेल तर मला ज्या पक्षाचा नेता माझा हे काम करू शकतो त्याच्याबरोबर गेलं पाहिजे. आज आपल्याला माहीत आहे की नांदेड बिदर रेल्वेचा प्रश्न मी वीस वर्षापूर्वी उपस्थित केला, त्याला प्रयत्न केला. मला सांगायला आनंद आहे की प्रतापराव खासदार असताना त्याला मान्यता मिळाली. आता आमचं काम आहे व्यंकटराव पाटील की त्याला लवकरात लवकर त्याचं भूमिपूजन झालं पाहिजे. प्रतापरावनं माझे महाराष्ट्र शासनाची त्याला मंजुरी घेतली, पण कर्नाटक राज्यानं त्याला मंजुरी दिली नाही, कारण त्यामध्ये त्यांचा शेअर असतो, तोही मिळेल. आणि हा आपल्या देगलूर तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीनं फार मोठा रेल्वेचा प्रकल्प आहे. ते कसं आपल्याला पूर्ण करता येईल? आता प्रत्येकजण म्हणते, तुम्हाला माहीत आहे की देगलूरहून हैदराबादला मी दोन तासामध्ये जातो, नांदेडहून जर देगलूरला एक तासात आला तर तीन तासामध्ये आपण हैदराबादच्या एअरपोर्टला जाऊ शकतो. म्हणून आपला प्रयत्न आहे की नांदेड ते देगलूर, देगलूर ते हैदराबाद जसा रोड आहे तसाच स्टँडर्डचा रोड ह्याही ठिकाणी झाला पाहिजे. काही बाकीचे प्रश्न आहेत मी तुम्हाला सांगतो. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आत्ताच माझ्यासमोरच प्रतापरावनं ते इंजिनियरला फोन केला व्यंकटराव, आता आपलं तुम्हाला मी सांगतो की तुमच्यासमोरच मी फोन केला होता नॅशनल हायवेच्या इंजिनियर, त्याचं टेंडर झालं. उदगीर, देगलूर, आदमपूर फाटा, सिरोही याचं टेंडर झालं. टेंडर झालं म्हणजे विषय मार्गी लागला. आत्ताच प्रतापरावना फोन केला होता. आता आपल्याला करंटखेल ते हानेगाव ते बिदर रस्ता जो आहे ना, त्यासाठी देखील प्रतापराव कालच आमचे गडकरी साहेबांना भेटून आले. माझी आपल्याला एवढीच विनंती आहे, आम्ही जे काही करतोय त्यामध्ये नुसतं स्वार्थ नाही आहे ना. तुम्ही खूप प्रेम केलं आमच्यावर, आमचं एक कर्तव्य आहे की आमचं लोक जे काही आमचं आयुष्य असेल त्या आयुष्यामध्ये राहिलेले विकासाचे प्रश्न आपल्याला सोडवता आले पाहिजे.